आज ह्या माझ्या लागणीला 8 दिवस पूर्ण झाले म्हणताना मी अमोनियाचं पाणी देतो आहे. तर दुसऱ्या दिवशी मी ओरिकॅन केरन कंपनीचं मी वापरलं होतं, आळवणी घेतली होती. 8व्या दिवशी शेतकरी बंधूंनो सहजासहजी डोळा अजून फुगणे अशी प्रक्रिया चालू असते. तर ह्या ऊसाच्या डोळ्याला कुणी तयार झाले 8व्या दिवशीच, बघू शकता. तसंच पुढे गेलो आपण, हे पाणी चालू आहे, पाण्यामध्ये फक्त निरीक्षण करावं. इथं पण कोळी मोठ्या प्रमाणात निघाले. हे बघा, पाण्यात दिसत असेल तुम्हाला, ह्या इथं आहे, हे माझं बोट आहे ना, ह्या इथं आहे. कुण्या बाहेर निघायला लागल्यात. हे बघा, इथं कांडी वाहून चालली होती. डोळ्याची फुगवण अशी चांगली आहे. दोन्हीकडच्या साईडनं हे बघा, ह्या इकडून पण आणि ह्या इकडून पण कांडी वाहून चालली होती. जी एवढी उगवण फास्ट आहे.